सिद्धार्थ क्रीडा आणि सांस्कृतिक मंचच्या वतीनं काठे गल्ली नाशिक येथे कष्टकरी कामगार महिलांना छत्री वाटप केल्या. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अनिल वैद्य, माजी न्यायाधीश आणि प्रमुख अतिथी राकेश चौधरी, ज्येष्ठ पोलीस निरीक्षक, भद्रकाली पोलीस स्टेशन आणि संजय साबळे, माजी अध्यक्ष, स्थायी समिती नाशिक, ज्येष्ठ नागरिक काठेनाना हे होते. त्यांच्या हस्ते छत्री वाटप करण्यात आले. अनिल वैद्य यांनी सिद्धार्थ मंडळाचे सामाजिक जाणीव आणि सेवाभावी वृत्तचे कौतुक केले. सिद्धार्थ क्रीडा आणि सांस्कृतिक मंच भविष्यातील सामाजिक भावना लक्षात घेऊन समाजाप्रती अशी सेवा देत राहतील असा आशावाद श्री वैद्य यांनी व्यक्त केला आहे. त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक राकेश चौधरी यांनी समाजातील सद्यस्थितीतील ढासळत्या कुटुंब व्यवस्थेमध्ये होत असलेल्या वृद्धांच्या दुरावस्थेबाबत खंत व्यक्त करून सिद्धार्थ मंचाने नेहमीच या प्रश्नात लक्ष घालून कार्यरत राहावे असे आवाहन केले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी परिसरातील घरेलू महिला कर्मचारी, शेकडो नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंचाचे मार्गदर्शक संदीप डोळस, कार्यकारी सदस्य विजेंद्र गायकवाड, चंद्रकांत बर्वे, अशोक तेजाळे, बाळासाहेब डांगळे यांच्यासह अन्य पदाधिकारी, अन्य अध्यक्ष विजय अहिरे, उपाध्यक्ष दिलीप तेजाळे, कोषाध्यक्ष राजेंद्र भालेराव, सचिव उत्तम तेजाळे, सहसचिव संजय तेजाळे इत्यादी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.